या ठिकाणी आमची या गावाची पण आमची एक नाळ आहे, कारण आम्ही इथे कबड्डी खेळायला यायचो.
बरोबर बरोबर बरोबर.
हा, बरोबर. तर त्यावेळेस आमची मुलं आहेत आणि ही आदिवासी म्हणून हे नाहीये, पण एक त्यांचा पण भवितव्य पुढे चांगलं आहे आणि आम्हाला संधी मिळते की त्यांना कुठेतरी मार्गदर्शन करायचं, कारण आम्ही पण या अवस्थेतून गेलेलो आहे. निदान यांच्या अंगावर तरी व्यवस्थित कपडे आहेत. म्हणजे सांगायची गोष्ट, आम्हाला तेही नव्हतं. आणि आज आम्हाला समीर सरांनी आणि पाटील सर असतील यांनी हा प्रस्ताव मांडला की आपण काहीतरी कार्यक्रम करूया आणि त्या दृष्टीने आम्ही इथे आलो. तर एक चांगलं कार्य आमच्या हातून घडेल. एक थोडीशी छोटीशी भेट आहे, ती आम्ही आपणास देण्यासाठी आलो आहे. त्यामागे काही कोणी मोठं कार्य नाही आमचं, पण ही सुरुवात आहे ना. आम्ही आज गेले 3-4 वर्ष आम्ही सुरुवात केलं. आमचं हनुमान मंडळाचं एक थोडक्यात सांगतो तुम्हाला की वैशिष्ट्य काय आहे की आम्ही या ठिकाणी कोणी अध्यक्ष नाहीये. महत्वाचं म्हणजे कोणी अध्यक्ष नाही, जो कोणी ठरवेल त्याचे चांगले कार्य असेल किंवा चांगली संकल्पना असेल तर त्या गोष्टीला दुजोरा देत आम्ही हा कार्यक्रम पुढे नेतो. आता आमच्यात वकील आहेत, शिक्षक आहेत, कोणी इंजिनियरच्या लेवलचे कार्यक्रम करतात, कोण ऑपरेटर आहेत, कोण ड्रायव्हर आहेत, कोण सदस्य आहेत, पंचायतचे सदस्य सुद्धा आहेत आमच्या ठिकाणी. पण एक चांगली संकल्पना जर मनात आणली आणि ती राबवायची म्हटले की आम्ही सगळे घरी बसले की कोण आम्ही खोपोलीला असतो, कोण बाहेर असतो, कोण कर्जतला असतो, गावात तसं शक्यतो आहेत मंडळी. पण चांगली संकल्पना जर निर्माण झाली तर ती आम्ही पार पाडण्याचा नक्कीच प्रयत्न करतो आणि आम्हाला चांगलं योगदान मिळतं समीर सरांचं, अजित पाटील यांचं. आणि यांनी नेहमीच पुढाकार घेऊन हा कार्यक्रम केला आणि या ठिकाणी आम्हाला संधी दिली. त्याच वतीने आमच्या मंडळातर्फे आपला आभार. माझे दोन शब्द इथे संपवतो. धन्यवाद.